स्वातंत्र्याची सकाळ होणार, देशभक्तीने राष्ट्रप्रेमाने नागरिक जागणार. स्वातंत्र्याची सकाळ होणार, देशभक्तीने राष्ट्रप्रेमाने नागरिक जागणार. रॅली निघणार, ढोल वाजणार, मैफिल सजणार. इथेही जय हो तिथेही जय हो नाद गुंजणार. रॅली निघणार, ढोल वाजणार, मैफिल सजणार. इथेही जय हो तिथेही जय हो नाद गुंजणार. उद्या कोणीच हिंदू मुसलमान शीख नसणार. उद्या कोणीच हिंदू मुसलमान शीख नसणार. स्वातंत्र्याची सकाळ होणार. जवान आठवणार, किसान आठवणार, शहीद आठवणार, महापुरुष आठवणार, त्याग आठवणार, समर्पण आठवणार, भारत मातेची लाज आठवणार. जवान आठवणार, किसान आठवणार, शहीद आठवणार, महापुरुष आठवणार, त्याग आठवणार, समर्पण आठवणार, भारत मातेची लाज आठवणार. सर्व क्रांती करायला पुढे येणार. स्वातंत्र्याची सकाळ होणार. शाळा, कॉलेज, कार्यालय विभाग राष्ट्रध्वजाने उंचवणार. शाळा, कॉलेज, कार्यालय विभाग राष्ट्रध्वजाने उंचवणार. नाटक, गाणी, भाषण ऐकून लोकशाही दिसणार. सुजलम सुफलम देशाचं चित्र उभा राहणार. सुजलम सुफलम देशाचं चित्र उभा राहणार. स्वातंत्र्याची सकाळ होणार. किल्ल्यावरून स्वातंत्र्याचे लाईव्ह प्रक्षेपण चालणार. झेंडा फडकला, परेड झाली की घरची वाट दिसणार. सारे आपापल्या घरी जाऊन पुन्हा कामात गुंगणार. बाकी प्रश्न सारे बाकीच राहणार. देश गुलाम तो गुलामच राहणार. बाकी प्रश्न सारे बाकीच राहणार. देश गुलाम तो गुलामच राहणार. स्वातंत्र्याची सकाळ होणार. स्वातंत्र्याची सकाळ होणार.